प्रयत्न केला तरी तुमचा सगळ्यांचा बाप मुख्यमंत्री पदावर बसलाय असं वक्तव्य करून भाजपचे मंत्री नितेश राणेंनी शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला इशाराच दिलाय. हाच इशारा नितेश राणेंचे भाऊ आणि शिंदे गटाचे आमदार असलेल्या निलेश राणेंना चांगला झोंबलाय. निलेश राणेंनी नितेश राणेंना थेट युती धर्माचीच आठवण करून दिली आहे.
विषय जो बोलायचा होता की आपण महायुतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे, त्याच्या पलीकडे काही नाही.
निलेश राणेंच्या कानपिचक्यानंतर नितेश राणे आपलं घोडं आवर्त घेतील अशी शक्यता होती. मात्र निलेशजी तुम्ही टॅक्स फ्री आहात असं म्हणत निलेश राणेंना डिवचलंय. त्यामुळे राणे बंधूतील कलगीतुरा वाढण्याची शक्यता असल्यानं थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. तर ठाकरे गटानंही संधी साधत नितेश राणेंना सबुरीचा सल्ला दिलाय.